मला आठवतं की ज्यावेळी देशाचे रेल्वे मंत्री सुरेश प्रभूजी होते आणि मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, त्यावेळी सन्मान्य सुरेश प्रभूजींची आमची चर्चा झाली की आपल्याला मोठ्या प्रमाणात रेल्वे उड्डाणपूल बांधायचे आहेत, पण आपण जर गती बघितली तर 10 वर्षात 2 किंवा 3 उड्डाणपूल होतात. अशाने आपण रेल्वे फाटकं कधीच कमी करू शकणार नाही आणि आपल्या महामार्गांची गती देखील वाढवू शकणार नाही. आणि मग आम्ही एक विचार केला की जर आपण एक डेडिकेटेड अशा प्रकारची कंपनी याकरता तयार केली आणि त्या कंपनीला जर हे काम दिलं तर वेगानं हे काम आपल्याला करता येईल. आणि म्हणून केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकार अशी 50-50% भागीदारीची कंपनी महारेलच्या रूपानं आम्ही तयार केली.